नमस्कार, गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मऊ लुसलुशीत तांदळाचे मोदक करायचे पण जमत नाही, उकड करता येत नाही, तर एकदा या पद्धतीने मोदक केले तर तुमचे मोदक अगदी अचूक होतील आणि पहिल्यांदाच मोदक करणार असाल तरीही परफेक्ट मोदक जमतील. सर्वात आधी आपण सारण करून घेऊया. 1 चमचा तूप घेतलंय, त्यामध्ये 1 चमचा खसखस टाकून थोडीशी परतून घ्यायची आहे. त्यामध्ये मिक्स ड्रायफ्रूट्स, बदाम, काजू, किशमिश घेतलेत किंवा तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट घेतले तरी चालतील. थोडेसे परतून त्यामध्ये 1 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलंय. तुम्ही ओला नारळही घेऊ शकता. त्यामध्ये अर्धा कप गूळ घेतलाय किसून, थोडंसं परतून घ्यायचंय. त्यामध्ये विलायची पूड टाकली आहे, जायफळ टाकायचंय किसून. गूळ आहे त्यामुळे जायफळाने छान चव लागते. आता हे मिश्रण तयार झाले, थंड करायला ठेवून द्यायचे. आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी 1 कप इंद्रायणी तांदूळ घेतलाय. तुम्ही इंद्रायणी किंवा आंबेमोहर तांदूळ घेऊ शकता. 3-4 पाण्याने धुवून घेऊन रात्रभर किंवा 4 तास भिजत ठेवला तरी पण चालेल. चाळणीवर काढून घ्यायचा आहे, सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम बारीक पेस्ट झाली आहे छान. जर कण्या राहिल्या असं वाटत असेल तर ते मिश्रण गाळून घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी पाणी टाकून मी हे मिक्सरचं भांड्यामध्ये पाणी टाकून त्यामध्ये टाकते. अर्धी वाटी दूध टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ, 1 चमचा साखर. साखरेने याला छान चिकटपणा येतो व पारी पण छान लागते. 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि मिक्स करून हे मंद गॅसवर ठेवायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे व एकसारखं हे मिश्रण चमच्याने हलवत राहायचं आहे. घट्ट गोळा होईपर्यंत सारखं हलवत राहायचं आहे. आता सर्व पाणी पण आटलंय आणि गोळा पण छान व्यवस्थित झालाय. गॅस बंद करून 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचंय, म्हणजे पीठ छान होतं. 10 ते 15 मिनिटानंतर काढून घ्यायचंय. असंच थोडं मळून घ्यायचंय. मिश्रण कसं झालंय ते आता पाहूया. एकदम मऊ लोण्यासारखा गोळा झालाय, हाताला पण अजिबात चिकटत नाहीये, म्हणजे आपलं मिश्रण परफेक्ट झालंय. अजून थोडंसं मळून घ्यायचंय. आता आपण त्याची एक छोटीशी पारी करून पाहूया. मी हाताला तूप पण लावलं नाही तरी पण हा गोळा अजिबात हाताला चिकटत नाहीये, म्हणजे आपलं मिश्रण एकदम छान झालंय. आता आपण पुरण भरण्यासाठी जशी पारी करतो ना तशी पारी करून घ्यायची आहे. थोडासा तुपाचा हात लावायचा आहे आणि पारी करून घ्यायची आहे. हाताच्या अंगठ्याने दाबत जाऊन पारी करून घ्यायची आहे. सर्व बाजूंनी व्यवस्थित पातळ करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याला कळ्या पाडायच्यात.
मधल्या बोटाने व अंगठ्याच्या चिमटीमध्ये धरून कळ्या पाडायच्यात वरून खालपर्यंत, म्हणजे आपल्या कळ्या व्यवस्थित होतात. अशाच पद्धतीने सर्व कळ्या करून घ्यायच्यात, जेवढ्या पाहिजे असतील तेवढ्या, किंवा 21 कळ्या पण तुम्ही करू शकता, पण त्यासाठी मोठी पारी घ्यायची आहे म्हणजे कळ्या व्यवस्थित होतील. त्यामध्ये सारण भरून कडा हळूहळू अंगठ्याच्या मदतीने दाबत जाऊन कडा व्यवस्थित बंद करायच्यात व जास्तीचं झालेलं पीठ काढून टाकायचंय. हळूहळू हलक्या हाताने कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या. पण व्यवस्थित पडल्यात, कळ्या पण छान पडल्यात, छान दिसतोय सर्व बाजूनी. जर हाताने पारी करायची जमत नसेल तर तुम्ही लाटून पण पारी करू शकता. एक पुरीच्या आकाराचा गोळा लाटून घ्यायचा आहे, एकावर एक घडी करून घ्यायचं आहे व त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर कडा हळूहळू व्यवस्थित बंद करून घ्यायच्यात. हाही मोदक खूप छान दिसतो. अशा पद्धतीनेही मोदक करू शकता. सर्व कडा जुळवून व्यवस्थित बंद करायच्यात व जास्तीचं झालेलं पीठ काढून टाकायचं आहे. हाही मोदक खूप छान दिसतो. तुम्ही अशा प्रकारे पण मोदक करू शकता. छान झालं ना हा मोदक पण. मी आता सर्व मोदक करून घेतलेत व त्याला एक एक केशरची काडी लावून घेतली आहे. केशर लावून होईपर्यंत मी स्टीम करायला पाणी ठेवलंय गॅसवर. आता पाण्याला छान उकळी आली आहे. मी मोदक स्टीमरला 15 मिनिट स्टीम करून घ्यायचेत व गॅस बंद करून 5 मिनिट वाफवून घ्यायचेत. एकदम मऊ लुसलुशीत व पांढरे शुभ्र असे हे मोदक झालेत. तोंडात टाकताच विरघळणारे असे हे मोदक नक्की करून पहा व ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा हा मोदक कसा झाला ते. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.